Chikhaldara येथे अयोध्या येथील प्रभू श्री रामलला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा निमित्त सोमवारी प्रभूंच्या जयघोषामध्ये चुरणी शहरातील शिवमंदिर ते हनुमान मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये चुरणीतील श्रीराम भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शोभायात्रेच्या दरम्यान फटाक्यांची आतिषबाजी, डौलाने फडकणारे भगवे ध्वज आणि शिस्तबद्ध शोभायात्रेने चुरणी येथील जनतेच्या डोळ्यांचे पारणे फेडले. बच्चा बच्चा बोले जय जय श्रीराम, जय जय सियाराम की जय या जयघोषाने चुरणी दुमदुमून निघाली. शिवमंदिरावर सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या निघालेल्या शोभायात्रेमध्ये जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, भारत माता की जय अशा घोषणा रामभक्तांचा जनसागर उसळला होता. चुरणी शहरामध्ये श्रीरामांच्या मूर्तीची शोभायात्रा काढून नागरिक व महिलांनी रामभक्तांनी सहभाग घेतला. चुरणीमध्ये भगवे झेंडे लावून घरासमोर रांगोळी काढण्यात आल्या, तर शिवमंदिरातून निघालेली शोभायात्रा पुढे सरकत होती तसे तसे महिला भगिनींचा सहभाग वाढत होता. महिला भगिनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. या सोहळ्यामध्ये महिलांसह हजारो भाविक व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि चुरणीच्या शिवमंदिरामध्ये पूजा अर्चना आरती करून महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.